रामकृष्णारी. तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये तुकोबारायांची स्तुती करणारे तुकाराम तुकाराम ह्या अभंगामध्ये तुकोबारायांविषयीचं जे मनोगत सांगतायत, तर तुकाराम तुकाराम एवढं नाव घेतल्यानंतर काफे यम धन्य तुकोबा समर्थ तेने केला हा पुरुषार्थ, दळी दगडासहित वह्या तारियेल्या दैशाला ह्या, धन्य तुकोबा समर्थ तेने केला हा पुरुषार्थ, म्हणे रामेश्वर भट्ट दुधा तुका विष्णू नाही दुधा, धन्य तुकोबा समर्थ तेने केला हा पुरुषार्थ. जगतवंदनेचे गुरु तुकोबारायांच्या या अभंगामध्ये या तुकाराम नुसतं तुकाराम तुकाराम म्हणल्यानंतरही यमालाही भीती वाटत होती, यमही कापत होता. असं ह्या महाराजांनी एवढं मोठं आपल्या नावाची कीर्ती, नावाची दहशत या पृथ्वीतलावरती येऊन केली होती की ज्यावेळेला यम पण ज्यावेळेला तुकोबारायांना न्यायला आले त्यावेळेला ते पण भीत होते. असे रामेश्वर भट्ट म्हणतात की ज्या संतान ज्या बा माणसाने आपल्याविषयी एखाद्याविषयी एखाद्याविषयी असणारी मनातली भावना, ज्या वेळेला एखादा विरोधक असतो, विरोधक मित्रांनो, तर विरोधक ज्या वेळेला आपली ज्याची प्रशंसा करतो, ज्याची वाहवा करत असतो, अशी तुकोबाराय ह्या अभंगामध्ये रामेश्वर भट्ट म्हणतायत की रामेश्वर म्हणे रामेश्वर भट्ट तुझा तुका विष्णू नाही तुझा. तुकाराम महाराज आणि विष्णू हे वेगळे नाही आहेत, तुकाराम महाराज आणि विष्णू हे एकच आहेत. रामेश्वर महाराज जरी म्हणत असतील तरीही महाराज ज्या ज्या ठिकाणी तुकोबारायांवरती मोठे मोठे प्रसंग उद्भवले, ज्या ज्या ठिकाणी तुकोबाराया नुसते तुम्ही तुकाराम तुकाराम एवढं जरी जप केला, नुसत्या तुकाराम, आम्ही आम्ही ज्यावेळेला कोविड होता मित्रांनो त्यावेळेला याच मंदिरामध्ये आम्ही एक लाख तुकोबारायांचा नाम जप करायचं असं ठरवलं, पण तो एक लाख न होता पाच हजार लाख एवढे मोठे नामजप या ठिकाणी झाले, तेवढे लोक या ठिकाणी आले. प्रत्येकाच्या मुखातून एकच तुकाराम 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 अशा पद्धतीचं या ठिकाणी वैभव उभं केलं. प्रत्येकाच्या हातामध्ये टाळ, पखवाद असेल, विणा असेल, लावूनी मृदुंग स्मृती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीन. हा ब्रह्मरस सेवन सेवन करण्यासाठी लाखो भाविक या ठिकाणी आले आणि त्यांनी एकच जप केला, तुकाराम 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 तुकाराम. अशा पद्धतीचं प्रत्येकाच्या मुखामधून एकच जप ज्याप्रमाणे तुकोबरायांचे तृतीय चिरंजीव नारायण महाराजांनी पालखी सोहळा सुरू केला आणि त्यांनी जो नामचिंतन जो सप जो चालू केला तो ज्ञानबा तुकाराम या भजनाची परंपरा तुकोबरायांचे तृतीय चिरंजीव नारायण महाराजांनी सुरू केला आणि तो आजही लाखो वारकरी आमचे एका तालासुरामध्ये पाऊल खेळतील, रिंगण खेळतील किंवा जे जे आमचे सांप्रदायिक खेळ असतील ते खेळण्यात त्यांनी जेव्हा तर एकाग्रतेने खेळतील ना, त्यावेळेला प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच असेल, ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा. नुसता तुम्ही एवढं तरी म्हणले ना ज्ञानबा तुकाराम, तर बघा म्हणल्यानंतर तुमच्या शरीराला किती एकदम सहनशीलता मिळते, शांतता मिळते. मी किती प्रसन्न होतोय. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियाला. आयुष्यामध्ये आल्यानंतर आपण किती एकाग्रतेने भजन करायचंय, किती एकाग्रतेने त्याचं नामचिंतन गायचंय, त्याला किती गायचंय, त्याच्यासाठी किती एकाग्र व्हायचंय, हे ज्या वेळेला अंतःकरणापासून करसाल ना, बेंबीच्या देठापासून ज्या वेळेला तुम्ही त्याला आवलसाल किंवा ज्या बेंबीच्या देठापासून ज्या वेळेला त्याचं मनोगत गासाल ना, त्यावेळेचं जे भावनिक चिंतन आहे, ती जी एकाग्रता आहे, ती जे चिंतन आहे, ते तुम्ही केल्यानंतर देव पहा वयाशी गेलो, देवीच होऊन गेलो. मी त्या ठिकाणी कशाला गेलो होतो तर दर्शनाला देवाला पाहायला गेलो होतो, पण त्याचं ते सगुण रूप पाहिलं, तो नटकट चेहरा पाहिला, त्याला हा भाळून गेलो मी. आणि त्या ठिकाणी मी काय झालं, देवाला पाहिला म्हणून गेलो होतो मित्रांनो, मी त्या ठिकाणी जाऊन साक्षात देवच झालो. एवढी मोठी ताकद या चिंतनामध्ये. तर चिंतन करा, नामचिंतन करा, आयुष्याचं सोनं होईल. या पृथ्वीतलाला आल्यानंतर लाखो जीव आहेत, लाखो लोकांक करोडो रुपये आहेत, परंतु त्यांना तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. जीवनाचं मर्म, जीवनाचं आयुष्यामध्ये आलं तर जीवन कसं जगावं हेच कळलं नाही. लाखो रुपये जवळ आहेत, पण जर त्याचं मनच जर समाधानी नसेल, लाखो रुपये आहेत पण तो जर जे काही आपल्याकडं बिदागी आहे ती योग्य ठिकाणी जर लावत नसेल त्याचा उपयोग होणार नाही. ज्या जी जीवनामध्ये आल्यानंतर जी जी एकाग्रता आहे, जी भावनिकता आहे, ते जर तुम्ही केली, योग्य ठिकाणी गुंतवणूक केली तर त्याचं फळ योग्यच होतं. जर तुम्ही एखादा छोटंसं रोपटं लावलं तर त्याचा वटवृक्ष झाल्यानंतर तो भारल्यानंतर कळतं, अरे इवलेस रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. याप्रमाणे मित्रांनो या आणि या जीवनाचा आनंद घ्या. रामकृष्ण.